नमस्कार मंडळी. मंडळी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, खास तर जी काही शिवसेना होती ती बाळासाहेब ठाकरेंच्या काळात शिवसेना होती, परंतु याला खिंड पडली. मुख्यमंत्रीपद जे काय आहे ते गेलं बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाकडे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे. याच्यात कुरघोडी सुरू झाली, नाराज्या सुरू झाल्या आणि कदाचित जे घडू नये ते झालं. मग आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडून एका फोनवरती फडणवीस साहेबांचा एक फोन गेला. एक फोन गेल्यानंतर जे काही उद्धव गटाचे उद्धव गटाला म्हणजे उद्धव गटाला सोडून एकनाथ शिंदे, बच्चू कडू आणि त्यांची जी काही टीम असेल, जे काही आमदार असतील, जे काही खासदार असतील, हे पूर्ण एका फोनवरती फडणवीस साहेबांचा एक फोन आला आणि शिवसेना सोडून उद्धव उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडून भाजपमध्ये प्रवेश घेतला. परंतु भाजपमध्ये प्रवेश घेऊन सुद्धा यांचं वर्चस्व कुठेच राहिलं नाही. आज एकनाथ शिंदे साहेबाकडे दोन ते अडीच वर्ष मुख्यमंत्री पद होतं, त्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचं पद देण्यात आलं नाही. उपमुख्यमंत्री पद जे काय असेल ते ते नाराजी व्यक्त केल्यानंतर उप उपमुख्यमंत्री पद त्यांना मिळालं. परंतु मुख्यतः अर्थमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना मिळायला पाहिजे होतं, ते सुद्धा मिळालं नाही, ते अजितदादा पवारकडे गेलं. उपमुख्यमंत्रीपद सुद्धा अजितदादाकडे गेलं आणि गृहमंत्रीपद जे असेल ते फडणवीस साहेबाकडे गेलं, मुख्यमंत्रीपद फडणवीस साहेबाकडे गेलं आणि बच्चू कडू हे प्रामाणिक होते. परंतु जे काही एकनाथ शिंदे असतील, त्यांची टीम असेल, जे काही आमदार खासदार असतील, त्यांच्या पाठोपाठ ज्या एकनाथ शिंदे यांचं ऐकून ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंना यांना ठोकर दिली आणि ठोकर दिल्यानंतर जे काही फडणवीस साहेब असतील त्या फडणवीस साहेबांचा एक फोन गेल्यानंतर हे पूर्ण भाजपमध्ये निघून गेले. मग काय हातात पडलं? ज्या पद्धतीने आज बच्चू कडू हे सर्वसामान्य लोकांचे नेते म्हणून जाणल्या जात होते, आज सुद्धा आहेत आणि शेतकऱ्यांचे कैवारी सुद्धा ते आहेत, म्हणून तर आज उपोषणाला अमरावती या ठिकाणी बसलेले आहेत. परंतु एकीकडे जे काही फडणवीस साहेब होते, फडणवीस साहेबांचा फोन गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते यायचे, परंतु आज तसं होत नाही. बच्चू कडू हे उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला गेल्यानंतर सुद्धा, उपोषणाला बसल्यानंतर सुद्धा जे काही शेतकऱ्यांचे पिकाचे प्रश्न असतील, सोयाबीनचे प्रश्न असतील, सोयाबीनला भाव असतील, कापसाचे भाव असतील आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर जे काही दिव्यांग असतील त्यांच्या पगारीत वाढ होण्यासाठी, त्यांचे काही प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज उपोषणाला बसलेले आहेत. परंतु मुख्यतः फडणवीस साहेब यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत, कोणत्या प्रकारचा कॉल सुद्धा देत नाहीत.
कोणत्याही प्रकारचा बोलत सुद्धा नाहीत आणि कोणत्याही प्रकारची दखल सुद्धा घेत नाहीत. म्हणजे एकीकडे महाराष्ट्रातील राजकारण पूर्णपणे संपवण्याचं काम फडणवीस साहेबांच्या माध्यमातून केलं जात आहे. हे कोणतेही पक्षधारक असतील, कोणतेही त्यांच्याकडे ताकद असेल, कोणतीही त्यांच्या पाठीमागे बहुमत असेल, मतदान असेल, त्यांना कुठेतरी डावलण्याचं काम हे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सध्या तरी केलं जात आहे, अशी परिस्थिती दिसत आहे. कारण तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडून जे काही एकनाथ शिंदे असतील, त्यांचे आमदार खासदार असतील आणि बच्चू कडू असतील, हे पूर्ण जरी गेलेले असतील, पूर्ण जरी भाजपमध्ये गेलेले असतील तर फडणवीस साहेबांचं वर्चस्व तिथे कायम आहे. कारण तर या आमदार खासदाराला जर किंमत दिली, त्यांचं वर्चस्व जर परत वाढत गेलं तर मग फडणवीस साहेबांचं वर्चस्व कुठेतरी कमी होईल याची कुठेतरी भीती त्यांच्या मनात असायला पाहिजे. म्हणून तर जे काही फोनवरती गेले त्या फोनवरती कदाचित आता फोनसुद्धा लागत नाही, फोन लागल्यानंतर बोलल्यासुद्धा जात नाही आणि बच्चू कडू यांची दखलसुद्धा घेतली जात नाही, शेतकऱ्यांची दखलसुद्धा घेतली जाई जात नाही आणि एकनाथ शिंदे यांची सुद्धा दखल घेत नाही. मग उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सोडून कुठेतरी चूक झाली का, असा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनात सध्या येत आहे. कदाचित बच्चू कडू असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरेला सोडून आणले आणि येणारे एकनाथ शिंदे असतील, त्यांचे आमदार खासदार असतील, हे तरी कुठेतरी आता मनातल्या मनात कुदबुद त्यांच्यासुद्धा सुरू असायला पाहिजेत असं मला तरी वाटते. या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.